नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
सोलापुरात पत्रकार व झेडपी अधिकारी आले आमने सामने. जिल्हा परिषद क्रीडा स्पर्धेचे झाले थाटात उद्घाटन. पहा सविस्तर वृत्त. शनिवारी जिल्हा परिषदेचे अधिकारी व पत्रकार एकमेकांसमोर क्रिकेटसाठी समोरासमोर आले. निमित्त होते जिल्हा परिषदेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धा. उद्घाटनाचा सामना जिल्हा परिषद अधिकारी विरुद्ध जिल्हा परिषद उद्घाटनाचा सामना जिल्हा परिषद अधिकारी विरुद्ध जिल्हा परिषद पत्रकार संघ यांच्यात झाला. अधिकारी संघाने पत्रकार संघावर मात केली. जिल्हा परिषद सोलापूरच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या नेतृत्वाखाली अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. सांस्कृतिक कार्यक्रमाने या क्रीडा स्पर्धेचा समारोप होणार आहे. याच क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन नेहरूनगर येथील मैदानावर जिल्हा क्रीडा अधिकारी जितेंद्र पवार यांच्या उपस्थितीत मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते झाले. तत्पूर्वी सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुक्यांच्या पंचायत समिती व मुख्यालयाचा एक अशा 12 संघांनी मैदानावर संचलन करत प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. त्यानंतर कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी व प्रशासन अधिकारी अविनाश गोडसे साहेब यांच्या हस्ते क्रीडा ज्योत आणण्यात आली. सीईओ आव्हाळे यांनी क्रीडा ज्योत प्रज्वलित केल्यानंतर उपस्थित खेळाडूंनी शपथ घेतली. त्यानंतर मार्गदर्शन करताना सीईओ आव्हाळे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना कामाचा ताण कमी करण्यासाठी अशा क्रीडा स्पर्धांची व सांस्कृतिक कार्यक्रमांची गरज असल्याचे सांगितले. खेळाडू वृत्तीमुळे माणसाचे आरोग्य चांगले राहते, तर सांस्कृतिक कार्यक्रमामुळे कलागुणांना वाव मिळतो, असेही यावेळी सांगितले. कार्यक्रमाचे संयोजन व सूत्रसंचालन संजय सावंत व पवार सर यांनी केले. त्यानंतर नेहरूनगर शासकीय मैदानावर जिल्हा परिषद अधिकारी विरुद्ध पत्रकार संघ यांच्यात उद्घाटनाचा फ्रेंडली क्रिकेट सामना झाला. सामन्याच्या उद्घाटनावेळी प्रशासनाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या बॉलिंगवर सीईओ मनीषा आव्हाळे यांनी जोरदार बॅटिंग केली. टॉस पत्रकार संघाने जिंकल्यावर कॅप्टन प्रशांत कटारे यांनी बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला, तर पत्रकार संघातर्फे कॅप्टन कटारे, अकबर बागवान, शेखर गोतसुर्वे, विनोद कामतकर, संदीप येरवडे, आप्पा पाटील, अमोल साळुंके, मनोज भालेराव, इम्रान सगरी, अविनाश गायकवाड यांनी जोरदार बॅटिंग केली.
श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, जिल्हा परिषद पत्रकार संघाचे अध्यक्ष बळीराम सरवगोड, राजकुमार सारोळे यांनी संघाला प्रोत्साहित केले. पत्रकार संघाने 7 ओव्हरमध्ये 68 रन काढले. उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे या बॉलिंगवर संदीप येरवडे तर महिला बालकल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांच्या बॉलिंगवर कॅप्टन कटारे यांनी धुवाधार बॅटिंग केली. जिल्हा परिषद पत्रकार संघाचे आव्हान अधिकारी संघाने 1 ओव्हर व 8 गडी राखून संपुष्टात आणले. जिल्हा परिषद अधिकारी संघातर्फे ओपनर कॅप्टन तथा समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर व पाणीपुरवठा विभागाचे सहाय्यक संचालक अमोल जाधव यांनी जोरदार खेळी केली. भालेराव यांच्या बॉलिंगवर संदीप येरवडे यांनी आव्हानात्मक कॅच घेत जाधव यांना बाद केले व त्यानंतर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोयनकर यांनी मैदान मारले. शेवटी फोर मारून त्यांनी अधिकारी संघाला मॅच जिंकून दिली. कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, सुनील कटकदोंड, अविनाश गोडसे यांनी क्षेत्ररक्षण जोरदार केले. सामनावीर म्हणून अमोल जाधव यांना घोषित करण्यात आले. जिल्हा परिषदेचे अधिकारी व पत्रकार यांच्यात शर्तीची झुंज झाली. एरवी बातमीचे मैदान मारणारे पत्रकार मात्र क्रिकेटच्या मैदानात अधिकाऱ्यांकडून एक पाऊल मागे राहिले. जिल्हा परिषदेचे अधिकारी व पत्रकार यांच्यामधील हा फ्रेंडली सामना अतिशय चर्चेचा विषय ठरला. सीईओ आवाळे यांनी शेवटपर्यंत सामना पाहत सर्व खेळाडूंना प्रोत्साहन दिले. त्यांच्या या खेळाडूवृत्तीचे कर्मचाऱ्यांमधून कौतुक होत आहे. जिल्हा परिषद पत्रकार आणि अधिकारी यांच्या बऱ्याच काळानंतर असा सामना झाल्याने संपूर्ण सोलापूर जिल्हाभर हा चर्चेचा विषय झालेला आहे.
प्लाटूनचं निरीक्षण करत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्याचा हा प्लाटून मानवंदना देत आहेत. त्यानंतर मोहोळ तालुक्याचा प्लाटून या ठिकाणी निरीक्षण करत आहेत. त्यानंतर सोलापूर मुख्यालय, सोलापूर मुख्यालयाचा हा चमू या ठिकाणी. त्यानंतर माळशिरस तालुका, भगवंताची नगरी बार्शी तालुका, महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेलं विठ्ठल.